भक्तांनो, भारतात वनस्पतींना केवळ सजावटीच्या वस्तू म्हणून पाहिले जात नाही, ते अध्यात्म आणि वास्तुशास्त्राशी खोलवर जोडलेले आहेत. अशी एक वनस्पती म्हणजे मनी प्लांट, जी केवळ तिच्या सौंदर्यासाठीच नव्हे तर घरात सौभाग्य आणि सकारात्मक ऊर्जा आणण्याच्या क्षमतेसाठी देखील प्रशंसनीय आहे. असे मानले जाते की मनी प्लांट लावल्याने समृद्धी, संपत्ती आणि सुसंवाद आकर्षित होतो भक्तांनो. पण तुम्हाला माहीत आहे का की एक विशिष्ट दिवस तो लावण्यासाठी सर्वात शुभ मानला जात आहे. अनुकूल केवळ आणि दिशानुसार लावल्यास त्याचे फायदे अनेक पटीने वाढतात असे म्हटले जाते. मनी प्लांट हे सकारात्मकता, समृद्धी आणि वाढीचे प्रतीक आहे. मनी प्लांटमध्ये ही एक वस्तू घरामध्ये पैशाचा पाऊसच बरसते, लक्षात ठेवा. मनी प्लांट बहुतेक घरामध्ये सापडेल, पण माहिती मात्र फार थोड्याच माणसांना माहीत असते. त्याचबरोबर लोकांना मनी प्लांटचा योग्य लाभ घेता येत नाही. मनी प्लांटमध्ये साक्षात धनाची देवी जगत लक्ष्मी आपला वास करत असते, लक्षात ठेवा भक्तांनो. तुम्हाला सांगू मी तुम्हाला सांगतो की भक्तांनो, जो व्यक्ती या मनी प्लांटची योग्य पद्धतीने काळजीपूर्वक देखभाल करत आहे त्याच्या घरामध्ये धनाची कमी होत नाही. आपण मनी प्लांटमध्ये कोणती वस्तू ठेवल्याने घरामध्ये भरपूर पैसा येत राहतो, तसेच मनी प्लांट कोणत्या दिशेला ठेवल्याने त्या घराची प्रगती लवकरात लवकर होते आणि कोणते नियम मनी प्लांटबद्दल आपण पाहिले पाहिजेत ते आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. हिरवेगार मनी प्लांट असेल तर अशा घरात कधीच धनाची कमतरता भासत नाही. अशा घरामध्ये चहूबाजूंनी पैशाची आवक वाढेल. म्हणून आपण मनी प्लांटचे छोटेसे उपाय बघणार आहे भक्तांनो. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेलाईकचं बटन दाबा, जेणेकरून माझी सर्व भक्तांचे बाळूमामांचे संदेश जे काही असतील तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोचतील आणि बाळूमामांचा आणि लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला कायम स्वरूपात आपल्या घरामध्ये राहील, लक्षात ठेवा. ठीक आहे. तर मनी प्लांट हा शुक्राचा संबंधित मानला जातो. शुक्र ग्रह हा सुखी समृद्धी, जीवनातील प्रगती, प्रसिद्धी इत्यादींचा कारक आहे. तो आपल्याला समृद्धी, प्रसिद्धी प्रदान करतो आहे. घरामध्ये योग्य दिशेला मनी प्लांट असल्यास शुक्र देखील प्रसन्न होतो. म्हणून वास्तुशास्त्रात असे म्हटले जाते की घरात मनी प्लांट ठेवल्याने सकारात्मक ऊर्जा वाढते आणि संपत्ती वाढते भक्तांनो. तसेच मनी प्लांटची पानं जितकी हिरवी असतील तितकं आपल्या घरात फायदे मिळतात, लक्षात ठेवा. पण वस्तूमध्ये हे रोप लावण्यासाठी काही नियम देण्यात आलेले आहेत. या नियमांची काळजी न घेतल्यास संपत्ती वाढण्याऐवजी घरात आर्थिक संकटांना आपल्याला समोर जावं लागतं.
घरामध्ये मनी प्लांट लावले तरी फायदा होत नसल्याची तक्रार भक्तांनो अनेक जण करत असतो. जर तुमची ही अशीच परिस्थिती तक्रार असेल तर मनी प्लांट लावल्याचे फायदे का मिळत नाहीत असा पण प्रश्न आपल्याला जाणत असतो. वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये मनी प्लांट लावणे शुभ मानले जाते. तुम्ही मनी प्लांटचा पुरेपूर फायदा कसा घेऊ शकता ते आपण जाणून घेऊया. तसेच त्यामध्ये कोणती वस्तू ठेवल्याने घरामध्ये धन वाढते हे देखील आपण बघणार आहोत. नावाप्रमाणेच मनी प्लांट म्हणजे पैशाचे झाड आहे. हे वनस्पती जितकी हिरवी तितकीच घरामध्ये श्रीमंतीचे आगमन राहते, श्रीमंती येत असते, लक्षात ठेवा. मनी प्लांटची पानं पांढरी किंवा फिकट होणे चांगले मानले जात नाही. जमिनीवर उगवणारे वेल हे दोषकारक मानले जात आहे. मनी प्लांटच्या झाडावर पैसा खर्च होत नाही, पण एखाद्या घरामध्ये लावून पैसा आला तर नक्कीच प्रत्येकाला ते लावावेसे वाटेल. आणि आजकाल तेच होत आहे भक्तांनो. मनी प्लांट तुम्ही पाहिलेच असेल तर आजकाल अनेकांच्या घरात हे रोप पाहायला मिळत आहे. असे मानले जाते की हे रोप लावल्याने लक्ष्मीचे आशीर्वाद मिळतात आणि कधीही पैशाची कमतरता भासत नाही भक्तांनो. हे सर्वांनी लक्षात घेतले पाहिजे. भक्तांनो, शुक्रवार सारखा शुभ दिवस ते लावल्याने त्या दिवशी आणि योग्य दिशेने लावल्याने त्याचे फायदेशीर परिणाम वाढू लागतात, ज्यामुळे तुमच्या घरात शांती आणि संपत्ती सुद्धा येऊ शकते. हा दिवस संपत्तीची देवता देवी लक्ष्मीचा आहे आणि या दिवशी मनी प्लांट लावल्याने तिचे आशीर्वाद मिळतात भक्तांनो, आणि आशीर्वाद वा आशीर्वादात वाढ होते असे म्हटले जाते. जर पुष्प जर पुष्य नक्षत्र शुक्रवार येत असेल तर मनी प्लांट लावण्यासाठी हा काळ विशेषतः शक्तिशाली आणि लाभदायी फलदायी असतो. देवी लक्ष्मीशी संबंधित घरात तिचे आशीर्वाद आणते असे मानले जाते. स्थिरता आणि संपत्तीच्या वाढीस प्रोत्साहन देते. घरात संपत्ती टिकवून ठेवण्यासाठी ते घरात लावावे. मनी प्लांट घरात चोरून आणू नये, कारण वास्तुशास्त्रानुसार असे करणे योग्य मानले जात नाही. जरी असा समज असला की चोरून आणलेले मनी प्लांटमुळे धनलाभ होतो, तरीही वास्तुशास्त्रात याला नकारात्मकता मानले जाते. भक्तांनो, माझ्या प्रिय बाळूमामाच्या भक्तांनो, घरात सकारात्मक सकारात्मकता आणि समृद्धी वाढवण्यासाठी मनी प्लांट योग्य पद्धतीने विकत घेऊन योग्य दिशेला ठेवणे सोयीस्कर ठरते. चोरी करणे ही एक नकारात्मक वृत्ती मानली जाते आणि यामुळे घरात नकारात्मकता ऊर्जा येऊ शकते. वास्तुशास्त्रानुसार कोणतीही वस्तू चोरून आणणे अशुभ मानले जाते, कारण त्यामुळे संपत्ती वाढत नाही, उलट भक्तांनो समस्या निर्माण होतात.
एखाद्या चांगल्या नर्सरी एखाद्या चांगल्या नर्सरीतून किंवा वनस्पतीच्या दुकानातून मनी प्लांट विकत घ्या. मनी प्लांटचे रोप घराच्या आग्नेय दिशेला लावावे, कारण भक्तांनो या दिशेला श्री बाळूमामा, श्री गणेश, श्री स्वामी समर्थ आणि शुक्र ग्रह आहेत. गणेश सर्व संकटे आणि अडथळे दूर करतात. मामा सर्व संकटे आणि अडथळे दूर करत असतात. स्वामी समर्थ सर्व संकटे आणि अडचणी दूर करत असतात, लक्षात ठेवा. आणि शुक्र ग्रहामध्ये धन समृ समृद्धी आणि सन्मान वाढत असतो, लक्षात ठेवा. म्हणून हे लक्षात ठेवा की मनी प्लांटचे रोप घराच्या आतमध्ये आग्नेय दिशेला लावा, घरामध्ये घराच्या बाहेर लावू नका, घराच्या बाहेर लावू नका. घरामध्ये आपण लावू शकतो. असं केल्याने पैशाची कमतरता भासणार नाही भक्तांनो आणि सर्व अडथळे दूर होतात. मनी प्लांट जर मनी प्लांट जर पाण्यात लावले तर त्याच्या मुळांना कधीही कोणा दुसऱ्यांच्या नजरेत येण्यास ठेवू नका. तुम्ही काचेच्या अथवा प्लास्टिकच्या बॉटलमध्ये लावून ठेवले असेल तर त्या बॉटलचे त्या बॉटलला कपडाने झाका अथवा प्लॅस्टिकच्या पिशवीने आवरण घालून ठेवा. त्यावर लाल रेबीन बांधून ठेवा भक्तांनो, जेणेकरून त्याची मुळे लपले जातील. लाल रेबीन बांधल्याने मनी प्लांटची शक्ती कित्येक पटीने वाढत असते. त्यामुळे मनी प्लांटवर वास्तुशास्त्रानुसार लाल रेबीनला बांधण्याचा सल्ला देत आहेत. वास्तुशास्त्र लक्षात ठेवले पाहिजे. मनी प्लांट घरातील भक्तांनो सुख समृद्धी टिकवून ठेवण्यासाठी मनी प्लांट नक्कीच लावावा जातो. मनी प्लांटमध्ये दोन चमचे कच्चे दूध टाकल्याने मनी प्लांट अजून खुलून दिसतो. त्याला पाणी घालताना ते पाणी पिण्याचे शुद्ध असावे. त्या पाण्यामध्ये तुम्ही बटाट्याचा रस सुद्धा घालू शकता. त्यामुळे मनी प्लांट चांगलेच भरते, चांगले हिरवेगार दिसते. मनी प्लांटची काळजी कमी घ्यावी लागते, पण मनी प्लांट याला पाणी देखील कमी लागते, तसेच सूर्यप्रकाशही कमी लागतो आणि ते कमी जागेत वाढत असते. पाणी प्लांट मनी प्लांट भक्तांनो वर्षभर हिरवे राहते. मनी प्लांट लावताना कोणत्या गोष्टीचे पालन करावे? वास्तुशास्त्रानुसार मनी प्लांट उत्तर दिशेलाही लावावा लागतो. तसेच स्वयंपाकघरात वास्तुशास्त्रानुसार रोप ठेवायचे असेल तर ते आग्नेय दिशेला ठेवावे. मनी प्लांट कधीही उत्तर दिशेला ठेवावा, मध्यभागी लावू नये, लक्षात ठेवा. मनी प्लांट भक्तांनो उत्तर दिशेला मध्यभागी लावू नये. ही दिशा खूप शुभ मानली जाते, परंतु या दिशेला बाळूमामा गुरु आहे. मनी प्लांट शुक्राशी संबंधित आहे. गुरु आणि शुक्र यांच्यातील नकारात्मक संबंधामुळे घराच्या या दिशेला लावलेला मनी प्लांटला भक्तांनो आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागत असते. त्यामुळे मनी मनी प्लांटची पाने सुकत असतील तर भक्तांनो ती ताबडतोब काढून टाकावीत. मनी प्लांटचे वेल जमिनीला स्पर्श होणार नाहीत याचाही सर्वांनी काळजी घ्यावी. त्याऐवजी दोरी बांधून वेल दोरीला गुंडाळावा आणि मनी प्लांट वरच्या दिशेला जाईल अशा पद्धतीने दोरी बांधून घ्या. मनी प्लांटचा वेल वाढल्याने संपत्ती आणि समृद्धी मिळते, तसेच आपल्या करिअरमध्येही आपली सुधारणा होते, प्रगती होत असते. मनी प्ल मनी प्लांटची वेल जमिनीवर राहिल्यास आर्थिक नुकसान सहन करावे लागते आणि समृद्धीमध्ये घट होते, अडथळे निर्माण होत असतात. मनी प्लांटचा पुरेपूर फायदा जर भक्तांनो घ्यायचा असेल तर मनी प्लांटमध्ये कोणती वस्तू आहे जे टाकल्याने तुमच्या घरात धनाची कमतरता कधीच भासणार नाही. मनी प्लांटमध्ये भक्तांनो माता लक्ष्मीचा वास असतो असे समजले जाते. त्यामुळे मनी प्लांटमध्ये देखील तुम्ही एक रुपयाचं नाणं किंवा दोन रुपयाचं नाणं, पाच रुपयाचं नाणं असा सिक्का मनी प्लांटच्या कुंडीमध्ये पुरून ठेवा. पैशाकडे पैसाच खेचला जातो हे शाश्वत सत्य आहे. जेणेकरून तुमच्या घरात धनाची कमतरता कधीच येणार नाही, कधीच भासणार नाही. भक्तांनो, कुठल्याही मार्गाने घरात सतत पैसा येत राहील, पैशाची आवक वाढेल. मनी प्लांट जसे जसे वाढत जाईल तस तसे तुमच्या घराची चांगल्या पद्धतीने प्रगती होत जाईल. मनी प्लांट नावाप्रमाणेच पैसे लागल्यासारखे तुमच्या घरामध्ये धनाची आवक वाढेल. त्यामुळे हा उपाय तुम्ही जरूर करून बघा. कामाच्या ठिकाणी ही मनी प्लांट ठेवणे शुभ मानले जाते. यासाठी हिरव्या किंवा निळ्या काचेच्या बाटलीत मनी प्लांट ठेवा. यामुळे पैसा आकर्षित होतो आणि प्रगतीचे नवीन मार्ग तयार होतात. त्याचवेळी या वनस्पतीला थेट सूर्यप्रकाशापासून दूर ठेवा आणि खिडक्यावर सजावटीसाठी घराबाहेर लावू नका. असे केल्याने झाडाची वाढ खुंटते आणि लोकांच्या लक्षात येण्याची भीतीही असते, लक्षात ठेवा. वास्तुशास्त्रानुसार कोरड कोरड्या मनी प्लांटला दुर्दैवाचे प्रतीक मानले जाते. मनी प्लांट लावला जातो त्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा राहत नाही. ज्या घरात मनी प्लांट असतो त्या घरात नेहमी आनंदी वास करतो. मनी प्लांट हवेपासून विविध प्रकारच्या अशुद्धी काढून टाकतो. त्यासाठी देखील मनी प्लांटला ओळखले जाते. मनी प्लांटमुळे भक्तांनो घरामध्ये ऑक्सिजन वाढतो. ऑक्सिजन तयार करण्याची आश्चर्यकारक क्षमता मनी प्लांटमध्ये असते. हे वैज्ञानिक दृष्टिकोनातून सत्य असे आहे. आपल्या घरासाठी नशीब हे तणाव आणि निद्रानाशक दूर करण्याची उपयुक्त असल्याचे ठरते, लक्षात ठेवा. घराचे सौंदर्य वाढण्यासाठी मनी प्लांट्स लावले जातात, कारण हे शुक्राचे घटक आहेत. मनी प्लांट लावून पती पत्नीचे संबंध देखील सुधारतात, त्यांच्यामधील भांडणं कमी होतात.
फुंगुशुईच्या मते भक्तांनो, हे झाड आनंद आणि समृद्धीचे प्रतीक आहे. मनी प्लांटचे रोप कोणी मागायला आले तर मात्र चुकूनही देऊ नका. हे रोप देण्यास त्वरित नकार द्या. संध्याकाळच्या वेळी तर मुळीच हे रोप कोणाला देऊ नका मित्रांनो. यामुळे आपल्याला आर्थिक चणचण भासू शकते, याचे खूप वाईट परिणाम होऊ शकतात. भक्तांनो, अशाच प्रकारचे भक्तिमय आणि अत्यंत चांगल्या पद्धतीचे संदेश ऐकण्यासाठी आपल्याला नवीन चॅनल आहे तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये जय लक्ष्मी बाळूमामाच्या नावानं चांगलं हीच कमेंट करा. चला, चांगलं चांगलं बाळूमामाच्या नावानं चांगलं.